नमस्कार. आजकाल ज्याला त्याला तणावमुक्त आयुष्य जगण्यासाठी, आनंद मिळवण्यासाठी कुठे ना कुठेतरी जायची मनापासून इच्छा असते. मग इच्छा कुठे कुठे? कुठे फेस्टिवलला आपण जातो, फूड फेस्टिवल, कल्चरल फेस्टिवल, चित्रपटांचे फेस्टिवल. पण आता एक वेगळी संधी आली पुणेकरांसाठी, ते म्हणजे पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल. कधी होणार आहे? दोन, तीन, चार फेब्रुवारीला. टायमिंग सकाळी दहा ते संध्याकाळी आठ या वेळात. कुठे? जंगली महाराज रोडच्या इथे हॉटेल सेंट्रल पार्कमध्ये. या ठिकाणी जवळजवळ पंचावन्नहून जास्त विविध ज्या ट्रॅव्हल एजंटच्या संस्था आहेत ते एकत्र येऊन तुम्हाला अनेक ऑप्शन मिळणार आहेत. देशातले, विदेशातले, एवढंच कशाला, सध्याच्या काळात क्रूजवरती लोकांना जायला आवडतं, त्याचे सुद्धा निरनिराळे पर्याय तुम्हाला इथे बघायला मिळतील. नातेवाईक, मित्रमंडळी, ओळखीचे यांच्याबरोबर जाण्याचा तुम्ही प्लॅन करत असाल, सत्तरी पंच्याहत्तरी नंतर लोक बाहेर पडण्याचा विचार करतात. तुम्ही आत्ताच बाहेर पडा आणि सत्तरी पंच्याहत्तरी नंतर पडणार असाल तरी काळजी करू नका, आणि ते सत्तर पंच्याहत्तर स्टॉल आहेत, त्याचाही आनंद घ्या, लाभ घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या ठिकाणी मी मकरंद टिल्लू आपल्याला नक्की भेटेन, पाहुणा म्हणून तिथे येणार आहे आणि त्याच वेळेला तुमच्याशी संवाद होईल, आत्ता इथे आणि नंतर तिथे कुठल्या तरी छानपैकी ट्रिपमध्ये.